नमस्कार, मी KiranThakur, ज्योतिषी आणि वास्तुतज्ञ. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला पडणाऱ्या स्वप्नांविषयी मी बोलणार आहे. खूप जणांनी मला प्रश्न केले होते की ताई आम्हाला वाईट स्वप्न पडतात, या तसं पण म्हणा की स्वप्न आम्हाला पडतात पण दुसऱ्या दिवशी त्या स्वप्नांची आम्हाला भीती वाटते. कधी कधी आपल्याच घरातले पित्रच आपल्याला स्वप्नामध्ये दिसतात. काही जण म्हणतात की प्राणी दिसतात, साप दिसतात, सगळ्यांना वेगवेगळ्या प्रकारची स्वप्न पडत असतात. मग आजच्या व्हिडिओमध्ये आता स्वप्न तर भरपूर वेगवेगळी असतात, मी सगळ्या विषयावर तर नाही बोलू शकत, पण तरी जर आपल्याला असं वाटतं की मला खूप भयानक वाईट स्वप्न पडलेलं आहे, मग काय करायचं अशा वेळेस? सगळ्यात आधी हे सांगते की स्वप्न का पडतात. कधी कधी काय होतं, आपण दिवसभर जो विचार करतो त्याच गोष्टी आपल्याला रात्री स्वप्नामध्ये दिसतात. दुसरी गोष्ट अशी असते की तुम्ही कधी कधी मूवी बघता, हॉरर मूवी बघता, छोटे मुलं पण बघा तुम्ही कधी कधी झोपेमध्ये एकदम डचकून उठतात ना, तसं मग आपलं असतं मोठ्यांचं की आपण हॉरर मूवी बघतो आणि त्यानंतर आपल्याला रात्री तशाच प्रकारचे काहीतरी स्वप्न पडतात. तिसरी गोष्ट अशी असते की काही स्वप्न आपल्याला संकेत देत असतात. जर आपल्याला लगातार आपल्या घरातले मित्र स्वप्नामध्ये दिसत असेल तर तुम्ही तुमच्या मित्रांची सेवा करा. आपल्याला असं वाटतं ना आपल्या घरचे पित्रच वारले, आपण वर्षश्राद्ध केलं या आपण त्यांचं पिंडदान केलं, त्यांची आपण सेवा करत आहे तर की त्यांना मोक्ष मिळाला नाही, असं नसतं. कधी कधी काय होतं की आपले पित्र जर अपघाती मेले, ॲक्सिडेंटने मेले तर अशांना लवकर मोक्ष मिळत नाही. मग ते आपल्या अवतीभोवती भटकतात आणि आपल्याला स्वप्नामध्ये दिसतात. असे वाईट स्वप्न दिसणं. कधी कधी आपल्याला स्वप्नांमध्ये असं दिसतं की काही जण आपल्याला मारत आहे, आपल्याला काही होत आहे, साप डसत आहे, तर इथं शत्रुत्व दाखवत असतं. म्हणून वाईट स्वप्न जर तुम्हाला काही दिसत असेल तर हे काही ना काही संकेत देत असतात आपल्याला. या तुम्हाला आकाश दिसत असेल, तुम्ही खूप चांगल्या ठिकाणी फिरायला जात असेल तर सक्सेसचे सिम्बॉल असतात असे. मग आता <coughs> सॉरी, मग आपल्याला मी हे सांगणार आहे की जर वाईट स्वप्न दिसत असेल तर आपल्याला काय करायचं आहे. सगळ्यात आधी वाईट स्वप्न जर दिसलं तर दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर आपल्या सर्वांच्या घरी तुळस असतं, तुळशी माता, तुळशी मातेला जाऊन आपल्याला स्वप्न सांगायचं आहे. त्यानंतर जर खूप भयानक आहे की वाटत आहे की आता माझ्या म्हणजे मी कोणाला सांगू, मला भीती वाटत आहे, आपल्या आजूबाजूला महादेवाचं मंदिर असतं. महादेवाच्या मंदिरामध्ये आपल्याला अभिषेक करायचा आहे दुधानी आणि पाण्याने, ओम नमः शिवाय नमः या मंत्राचा जप करून. त्यानंतर तुम्ही तुमचे जे रुटीनचे काम आहेत ते करा. जर तुम्हाला खरंच वाटत असेल की हे खूप भयानक विचित्र स्वप्न आहे तर अशा वेळेस महादेवाचे अभिषेक सगळ्यात जास्त काम करतात. महादेव मृत्यू आणि मोक्षाची देवता आहे, त्यामुळे आपल्याला भयभीती आपल्या मनातली चालली जाते आणि लगातार महामृत्युंजय मंत्राचा जप केला जातो. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी स्वप्नांविषयीच आपल्या सर्वांना सांगत आहे. म्हणून हे जे काही मी उपाय आपल्या सगळ्यांना अध्यात्मा थ्रू सांगते हे करा. जेव्हा आपण करणार तेव्हाच आपल्याला रिझल्ट मिळेल. हा व्हिडिओ कसा वाटला आणि आणखी कोणते सब्जेक्ट आहे, कोणता विषय आहे असं म्हणा की या कोणत्या गोष्टींवर मी बोलायला पाहिजे त्याविषयी मला कमेंट बॉक्समध्ये सांगा.